नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत प्रोत्साहनपर लाभ योजनेत सुमारे चौदा लाख खातेधारकांना बावन्न हजार सोळा कोटी रुपयाचे वाटप करण्यात आलेले आहे आणि इथून पुढे ही योजना सुरूच असल्याचं सहकार मंत्री यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. जे काही अपात्र शेतकरी झाले होते त्यांच्यासाठीही त्यांना पात्र करून त्यांना या योजनेत सामावून घेण्यात येणार आहे. पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे त्रेपन्न खातेधारकांच्या आधार प्रमाणीकरण करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन यासाठी करण्यात आलेले आहे. तुम सहकार मा विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता आणि आधार ज्यांचं अपडेट आहे खात्याला ते अशा शेत चौदा लाख अडतीस हजार खातेधारकांना बावन्न हजार सोळा कोटी रुपये पंच्याहत्तर लाख रुपये प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन्न खातेदार कर्ज कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळाले नाही. अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सहकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. संबंधित बँकांनाही ख खातेधारकांना याबाबत कळवावे असे निर्देशही सहकार विभागानं सांगितलेलं आहे. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेचा सहकार विभागाच्या एकोणीस जुलै दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली होती, याला मंजुरी देण्यात आली होती. सन दोन हजार सतरा अठरा ते अठरा ते एकोणीस सन आणि एकोणीस ते वीस या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल पन्नास हजार रुपयांपर्यंतच्या प्रोत्साहनपर लाभ देण्यात आला होता. या योजनेची अंमलबजावणी महा I T मार्फत विकसित करण्यात आली होती. पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्यांची माहिती योजनेची पोर्टलवर सादर केली. त्यापैकी चार लाख नव्वद हजार कर्ज खाते आयकरदाते आहेत, पगारदार व्यक्ती आणि या कारणामुळे अपात्र ठरली. साधारण आठ लाख एकोणपन्नास हजार कर्ज खाती पीक कर्जाची तीन आर्थिक वर्षापैकी केवळ एकाच आर्थिक वर्षात परतफेड केल्यामुळे अपात्र ठरली. पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खातेधारकांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले.
प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यासाठी बावन्न हजार बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली होती. पुन्हा त्यासाठी चौदा लाख अडतीस हजार खातेधारकांना बावन्न कोटी सोळा पंच्याहत्तर लाख रुपयाचे वितरणही करण्यात आले. त्यामुळे जे तुम्ही थकीत आहे किंवा तुम्ही त्या पन्नास हजाराचं प्रोत्साहनपराची लाभाची वाट बघत असाल तर तुम्हाला आणखी काही दिवसामध्ये पन्नास हजाराचा लाभ, तुमचं कर्ज खातं नील आणि पुन्हा एक पन्नास हजाराचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात येणार आहे.